तर मुंबईतील जोगेश्वरी पूर्वेतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. जोगेश्वरी पूर्वेतील एका शाळेतील शिक्षकानं एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. तर शाळेतील लॅबमध्ये सदर प्रकार घडलाय. लॅबमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा नसल्यामुळं तो शिक्षक त्या विद्यार्थिनीला वारंवार बोलावून तिच्यासोबत अश्लील कृत्य करायचा. शेवटी त्रास असह्य झाल्यामुळं त्या विद्यार्थिनीने आपल्या पालकांना संपूर्ण प्रकार सांगितला. त्यानंतर पालकांनी तात्काळ मेघवाडी पोलीस स्टेशन गाठले. या प्रकरणाची दखल घेत मेघवाडी पोलिसांच्या अधिकाऱ्यांनी आज सकाळी 7च्या सुमारास त्या शिक्षकाला शाळेतून ताब्यात घेतलंय आणि त्याच्यावर गुन्हा नोंद करण्यात आलाय. दरम्यान इतर विद्यार्थिनींसोबत देखील हा प्रकार घडला असेल का, असा प्रश्न सध्या एकंदरीत ही घटना पाहून उपस्थित राहते. या प्रकरणाचा आम्ही सखोल तपास करीत आहोत, असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश मशिंद्र यांनी सांगितलंय. पालकांनी आपल्या पाल्यांसोबत पालक म्हणून नव्हे तर एक मित्र मैत्रीण म्हणून वागावे की जेणेकरून आपली मुलं आपल्याला त्यांच्या जीवनात घडणाऱ्या सर्व घडामोडी सांगतील आणि निश्चितच अशा घटनांवर आळा घातला जाईल, असे आवाहन मेघवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश मशिंद्र यांनी केले. दरम्यान सदर घटना ही अतिशय घृणास्पद असून लवकरच या संदर्भातील महत्वाचे मुद्दे घेऊन माझ्या विभागातील सर्व शाळांना निवेदन देण्याचे महाराष्ट्र नवनिर्माण सेना जोगेश्वरी पूर्व विभागाचे अध्यक्ष संदीप ढवळे यांनी सांगितले.